आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
भाऊ, काय सांगणार, आज आपलं निवेदन आहे?
काल मुंबई येथे आमच्या महाराष्ट्रभरातून जे आदिवासी कोळी जमातीतील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी यांची बैठक, नियोजित बैठक काल मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सोबत बैठक आयोजित केली गेलेली होती. त्या बैठकीमध्ये जी बैठक आयोजित केली होती, आयोजित झालेली होती, त्या निमित्तानं जळगाव जिल्ह्यातून जी आंदोलनाची खरी क्रांतीची मशाल पेटली, त्या मशालीच्या मागे हे जे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, आमचे जे समाजसेवक आहेत, यांनी वेळोवेळी एक एक महिना उपोषणं केली, वेळोवेळी रास्ता रोको केली, आंदोलनं केली, विविध माध्यमातून आंदोलनं केली. या सर्वांचं यश आम्हाला काल आमच्या पदरी पडणार होतं, पण जे काही ज्यांना मिठाचा खडा टाकायचा होता त्यांनी तो मिठाचा खडा टाकला. त्यामध्ये प्रामुख्यानं मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या समक्ष टी आर टी आयचा जो आयुक्त आहे डॉक्टर राजेंद्र भारुडे याने कोळी या शब्दाविषयी गैरप्रकार केला, म्हणजे अपशब्द वापरला, बोगस म्हणून त्यांनी आम्हाला हिनवलं. याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जिल्हाधिकारी महोदय साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची पहिली मागणी अशी आहे की हा जो आयुक्त आहे भारुडे, हा काही शासकीय मतलब अधिकारी नसून हा काल म्हणजे एक पुढाऱ्यासारखा वागत होता, एका समाजाची बाजू घेऊन वागत होता. त्याने आमच्या समाजाला म्हणजे आदिवासी टोकरी कोळी समाजाची त्याने संपवण्याची जणू काही काल सुपारी घेतलेली होती, म्हणून तो आम्हाला म्हणजे बोगस आहे त्याने असं आम्हाला हिनवलं. मग त्या निमित्ताने मुख्यमंत्री महोदय साहेबांसमक्ष आमच्या ज्या रणरागिणी महिला आहेत, आमचे जे समाजसेवक आहेत, जे आमचे बंधू आहेत, यांनी त्यांच्या समक्ष जाहीर विरोध केला, आम्ही निषेध नोंदवला आणि तिथे सुद्धा आम्ही निदर्शने केली. त्याच्यानंतर त्याहून जो आमदार आहे किरण लहामटे याला लाज वाटायला पाहिजे. ह्या आमदाराने त्याच्या सोशल मीडियावर फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली की मी काल बोगस कोळीची सभा उधळली, बैठक उधळली. मी सर्वप्रथम हा जो आमदार आहे किरण लहामटे याला प्रत्यक्ष आम्ही काल फोनवर सुद्धा त्याला सांगितलं, अरे हरामखोरा, तू काय आम्हाला सांगतो बोगस कोण आहे? बोगस तर हे आहेत, कारण की यांनी बोगस नोंदीवरून दाखले मिळवले व हे आमदार झाले, काही शासकीय अधिकारी झाले, तर आधी यांची चौकशी व्हायला पाहिजे. आणि जो नरहरी झिरवळ आहे याने काही भाड्याने त्याचे तिथे पदाधिकारी बोलवलेले होते की जेणेकरून ही बैठक मुख्यमंत्री महोदयासोबतची बैठक रद्द कशी होईल. तर आमची दुसरी मागणी अशी आहे की आमदार किरण लहामटे व नरहरी झिरवळ विधानसभेचा उपाध्यक्ष यांनी आमदारकीची शपथ घेत असताना यांनी काय शपथ घेतला की आम्ही कुठल्याही समाजाविषयी, कुठल्याही धर्माविषयी आम्ही द्वेष पसरणार नाही, आम्ही सर्वांना समान वागणूक देऊ, हे संविधानामध्ये लिहिलेलं आहे. तर मग यांनी पवित्र संविधानाचा अपमान केलेला आहे. तर आम्ही जळगाव जिल्ह्यातील जे समस्त आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव आहेत, आमची मागणी आहे की हा भारुडे आयुक्त असेल, आमदार किरण लहामटे असेल, त्यानंतर नरहरी झिरवळ असेल, यांचं सर्वात आधी निलंबन व्हायला पाहिजे. जर यांचं निलंबन नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये या जळगाव जिल्ह्यातून समस्त आमचा आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्का जाम केल्याशिवाय राहणार नाही, ही आम्ही त्यांना शासनाला असा इशारा देऊ इच्छितो. आदिवासी टोकरी कोळी जमातीचा, आदिवासी टोकरी कोळी जमातीचा. आणि आमदारांचं करायचं काय? आणि आमदारांचं करायचं काय? आणि आयुक्त भारुडेचं करायचं काय? आणि आयुक्त भारुडेचं करायचं काय?